यांचे आभार मानतो. अतिशय सुंदर या ठिकाणी साऊंड उपलब्ध करून दिला. हा कार्यक्रम बुवा ठरण्याच्या अगोदर फक्त समीर गावडे बुवाने एक फोन केला, पैसे किती घेणार काय? मी म्हटलं तुमच्या शब्दासाठी, कारण ज्या व्यक्तीचा आज हा स्मृतिदिन साजरा होतो, स्मृतिदिन आपण आणि त्या कारण आम्ही ज्यावेळी सुरुवात केली या भजनासाठी, चव्हाण बुवानी अतिशय खूप प्रेमाने, कारण तेव्हा लहान नाही आणि मोठं नाही, पण बुवानी खूप सांभाळून घेतलं. आणि एक किस्सा आठवतो, ठाण्यामध्ये बारी होती बुवा आणि बुवानी ऑर्गन दिला नाही तो, बुवांचा ऑर्गन होता तेव्हा. आणि खरंच सांगतो, कारण भजनी बुवा हे हत्यार बिघडल्यावर काय परिस्थिती होता ना, ते आपल्या त्यावेळी फक्त भजनी बुवा जाणू शकतात. आणि बुवांचा तो ऑर्गनचा एक ती रशी असते ती तुटली होती. बुवानी शेवटपर्यंत ती बारी एका हातामध्ये ती रशी पकडून दोन्ही पायाने भाते मारत होते. ही एक आठवण. आणि अतिशय सुंदर बुवानी ज्या गोष्टी, म्हणजे त्यावेळी आम्ही लहान होतो आणि बुवा आमच्या ज्येष्ठ होते, म्हणजे माझ्या गुरूंच्या वयाचे. त्यावेळी पण कधी लहान नाही बाबा ह्यो लहान हा त्याच्याबरोबर बारी नको घेऊया अशी परिस्थिती कधी नाही झाली. बुवानी अतिशय सुंदर सांभाळून, कारण एकमेव कारण म्हणजे आमचे गुरुमाऊली प्रमोद बुवा हरियाण, कारण त्यांनी नातेसंबंध चांगले टिकवले. त्या काळात जे भजनी बुवा होऊन गेले, आज आपण पंचरत्न पंचरत्न म्हणतो नाही का, आज कित्येक भजनी बुवा, कारण तुम्ही आम्ही साधू संतांना नाही बघितलं, लक्षात घ्या. आपण या कोकणच्या मातीत जन्माला आलो, आपण या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, तुम्ही आम्ही साधू संत नाही बघितले, पण जी पंचरत्न आपली होऊन गेली, आज काशीराम बुवा परब असतील, चंद्रकांत बुवा कदम, परशुराम बुवा पांचाळ, आज विलास बुवा पाटील, वामन बुवा खोपकर, आज आमचे आजोबा जयराम बुवा घाडीगावकर, ही संत मंडळी आपल्या या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, कोकणच्या मातीमध्ये जन्माला आली आणि हेच आपल्यासाठी संत आहेत. म्हणून या सर्व गुरुजनांना या ठिकाणी मानवंदना देऊन या ठिकाणी भजनाला सुरुवात करतोय. गांगेश्वर क्रीडा मंडळ शिरगाव यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ आ आ आ पेटीचा आवाज जरा कमी करा.
आ आ आ आ आ घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. आ आ आ आ हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
रे म सा रे म प रे म प नि सा सा म म रे सा नि रे सा नि नि प प म नि प म म रे सा नि रे सा रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 प नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
सा रे म सा रे म प रे म प नि सा सा म म रे सा नि रे सा नि नि प प म नि प म म रे सा नि रे सा सा रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 प नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम
सा म रे सा नि रे सा प सा नि प म नि प रे प म रे सा म रे सा म रे सा नि रे सा नि सा रे म सा रे म प रे म प नि सा सा रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण
सा म रे सा नि रे सा प सा नि प म नि प रे प म रे सा म रे सा म रे सा नि रे सा नि सा रे म सा रे म प रे म प नि सा सा रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा सा. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम. रे सारे मगरे प मगरे गरी सा रे म प नि ध प ध प म ग रे रे म प नि ध प म प नि नि म प नि नि सा प नि सा रे रे प नि सा रे म ग रे ग नि सा सा नि ध प ध प म ग रे रे प म ग रे ग नि आ आ आ तळहाताच्या रेषांनी सहज सुखाचा भोगी तुनी स्वयंप्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा भरपंखातुनी स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम.
सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी.
सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी.
सावळे राम राम कृष्ण हरी. आ आ आ
सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम जय जय राम राम जय जय राम राम.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.